घरचे काम करून दिव्यांगांच्या विद्यार्थ्यांसाठी शिकवणारी महिला एकमेव. जागतिक महिला दिन म्हणजे महिला साजरा करतात. दिव्यांग वार्ता न्यूजनं अशी महिला शोधली की दिव्यांगांच्या विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ब्लाऊज आणि फाईल शिकवणारी, घरची कामं करून विद्यार्थ्यांसाठी शिकवतात.
टेलर म्हणून ते काम करत आहेत, त्यांचे अ, अ, उदरनिर्वाह करत आहेत. आणि असे अजून आहेत की ब- बऱ्याचशा मुली ज्या आहेत त्यांनी दुकान न टाकता घरच्या घरीच व्यवसाय सुरू केलेला आहे.
औरंगाबाद येथील प्रेरणा ट्रस्टच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी शिकले आणि घडले, स्वतःच्या पायावर उभे राहिले. वैशाली बागुल यांनी विद्यार्थ्यांकडे आणि विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष देऊन यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले. सातारा परिसर ते प्रेरणा ट्रस्ट पंधरा ते वीस किलोमीटर असून घरातून साडेनऊला निघून दहापर्यंत प्रेरणा ट्रस्टला हजर होतात.
मी घरातून अ, साडेनऊ वाजता निघते. इथे दहा वाजता आमचा रिपोर्टिंग टायमिंग असतो. दहा वाजता मी इथे येते. तिथून आल्यानंतर आमचे विद्यार्थी असतात, त्यांना आम्ही दिवसभरातून, आमचे विद्यार्थी असतात जवळजवळ नाही म्हटलं तरी पंधरा एक विद्यार्थी असतात, त्यांना आम्ही टेलरिंगचं मी शिकवते. की त्या मी सातारा परिसर.
तुम्ही राहायला कुठे? अं, तिथून इथपर्यंत किती अंतर आहे?
अं, नाही म्हटलं तरी पंधरा किलोमीटर आहे.
काय नाव आपलं?
वैशाली बागुल.